की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं शहर आहे. म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे, त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उलाढाल करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं, त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या 5 वर्ष आम्हाला भेटते आहे. गेली निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही, तेव्हा मी स्वतःही आमदार होतो, पण आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. म्हणजे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे, आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे, आदरणीय राणे साहेबांची साथ आहे, म्हणून मला विश्वास आहे. जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत. ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत. युती संदर्भात कुठलीही चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, ह्या सगळ्या आदरणीय राणे साहेब, ह्या सगळ्या पातळीवरती चर्चा होणार आहे. कार्यकर्ते म्हणून आम्हाला जी काय दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशेवर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय. भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे, एक ढाचा आहे. तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय. माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंनी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी ही निवडणूक लढवावी, राजघराण्यांनी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी, तेव्हा बाकींचं तर माहीत नाही, मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत, जुनं घट्ट नातं आहे. जेव्हा आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे, वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे. तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे. आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे. आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता, अशी माझी साधी अपेक्षा होती. पण ठीक आहे, शेवटी राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून काय त्याच्यामध्ये बोलू शकत नाही. इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचेलच, कारण का शेवटी राजघराण्याबरोबर त्यांचं असलेलं नातं संबंध, राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, सगळ्या बाबतीमध्ये ह्या घराण्यांनी त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत. कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही, राजकीय अपेक्षा बिलकुल ठेवली नाही.
समजलं ना? तर माझं म्हणणं आहे की आज जेव्हा ह्या घराण्यातून एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा दिला पाहिजे होता. किमान केसरकर साहेबांनी तरी ह्याचा विचार करायला पाहिजे होता. बाकी सगळे ठीक आहे, राजकीय विरोधक आहे, ते सगळे विषय वेगळे आहे, पण सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराणं आहे. आज आरोग्यापासून, पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास अगर तुम्ही केला, या शहरामध्ये या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या? या राजघराण्याच्याच माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. मग आज जेव्हा त्यांच्या घरातली एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्हालाही राजकारणामध्ये, आणि उद्या विचार करा की ह्या राजघराण्यातली व्यक्ती उद्या नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल. प्लस त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना समाजकारणाची आवड आहे, प्रत्येक बाबतीत विषयाची त्यांना समज आहे. तर ह्या सगळ्याचा विचार करून जे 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 सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील, निस्वार्थ प्रेम करत असतील त्यांनी खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं. मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करीन, सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करीन की तुम्ही बिनशर्त पाठिंबा द्या, कारण की ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला ह्या निमित्ताने भेटत असेल तर अजून 2 दिवस आहे, प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना द्यावा असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करीन. तसा आमचा प्रचार काही दिवसा अगोदरपासूनच आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते त्यांनी सुरू केलेला आहे. सावंतवाडीकरांच्या संवाद ही आमच्या श्रद्धाताई असतील आणि आमचे सगळे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमची पूर्ण भारतीय जनता पक्ष ह्या निवडणुकीमध्ये काही दिवसा अगोदरच उतरलेला आहे. आज मी स्वतः श्रीदेव पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्त्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाताई आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याहीपेक्षा सावंतवाडीकरांचा ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडीमध्ये आज आलेलो आहे. काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी, त्यांचं संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे. याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका, चारही निवडणुका भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठीच आम्ही ही निवडणूक लढवतो आहे. निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमचा जाहीरनामा आणि उद्दिष्ट की आमचा सावंतवाडी शहर हे एक आदर्श शहर बनावं, 18 प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्यातले चांगले प्रकल्प यावेत, सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू, या दृष्टिकोनातून आम्ही ही निवडणूक आम्ही लढवतो आहे. सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा आहे, इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाणजी आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाच्या आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या श्रद्धाताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदानारूपी अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो, या पुढच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही 100% करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू. कुठल्याही बाबतीमध्ये निधीची कमतरता होणार नाही, कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे, त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडीचा विकास हा आम्ही सक्षम पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भक्कम आहोत आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी आम्ही तयार आहोत. श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली ते अतिशय उच्च शिक्षित आहेत, त्यांनी त्यांच्या पूर्ण कृतीतून समाजसेवाचा वारसा जे त्या पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद, सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल असा मला ठाम विश्वास आहे. ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे की जो इतिहास आता तुम्ही स्वतःच्या तोंडातून मुखातून सांगितलं की एवढं सगळं त्यांनी घडवत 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 आज सावंतवाडीला ची पायाभूत सुविधा असेल, ओळख असेल, ओळख देणारा अगर हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून एक व्यक्ती अगर पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते, ह्या पिढीला संधी भेटते. आता उदाहरण 11 महिने अगोदर सन्मान्य राणेसाहेब खासदारकीसाठी उभे होते, बरोबर? कणकवली आणि मालवण सोडून राणेसाहेबांना अजून बाकीच्या तालुक्यांनी कधीच मतदान केलं नव्हतं. प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी, की सावंतवाडीकर काय विचार करत होते, वेंगुर्लेकर काय विचार करत होते, दोडामार्ग, देवगड, की आम्हाला पहिल्यांदा राणे साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते, त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो. तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे. ज्या कुटुंबियांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो, ज्यांनी ज्यांनी वाचलेला आहे, मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना विनंती करेन, प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो, गुगलवर जावं आणि पूर्ण माहिती ह्या राजघराण्याची वाचावी. आपल्याही ज्ञानात भर पडेल, पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे आपल्यालाही थोडं कळेल. आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी, जनतेने ही निवडणूक खरं म्हटलं तर हातात घेतली पाहिजे, उत्स्फूर्त पद्धतीने बोलले पाहिजे. नाही ताईंना येऊन बोललं पाहिजे, ताई तुम्ही प्रचार करू नका, या चला आपण 2 तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो, 3 तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही आमच्या जसं आपल्या सगळ्या अगोदरच्या मान्यवरांनी ज्या पद्धतीने सावंतवाडीचा विकास केला, आज परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरुक्ती करा. आम्ही सगळे ते सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची, सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी 2 तारखेला आपल्या हातात चालून आलेली आहे.
पण साहेब, तुम्ही महायुती.
बोललेलो आहे, प्रत्येकाला निवडणूक हक्काने लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य आहे, काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला ही निवडणुकीवर विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो. कोणी काय पक्ष करावं, कोणी प्रचार करावा नाही, हा कम्प्लिटली त्यांचा विषय. आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत. अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल, उतरायलाच लागेल. मग आम्ही तेवढे तसे मेच्युअर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत. उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही, असं आहे ते. आम्हाला आमच्या आईवडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत. राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही, आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षामध्ये 100% आम्ही त्यांना न्याय देतो, निष्ठा देतो. आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, राणेसाहेब आहेत, निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत, 100% शिवसेनेला न्याय देत आहेत ना. तिथे नाही दिला असता तर तुम्हीच चालवलं असतं, बघा हे शिवसेनेत बसून बीजेपीचं काम करतायत. दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा. आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं की त्यांच्यावर टीका करावी?
काय हो लाडसाहेब, म्हणून बोलतो, ह्या गोष्टी निवडणूक आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावंच आणि आलंच पाहिजे असं मी या निमित्ताने म्हणेन. मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत, ते आमचे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये तो विषय हाताळतील. काढणारा एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धतीने नाही. आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धतीने नाही आहे, पण माझी ही भावना आहे, वर्षानुवर्ष हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे, कधीच काय मागितलं नाही, कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही, कधीच काय पद, कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो, कुठलंही काम असेल, विकासाचं कुठलंही काम असो, मग चला तुम्ही विकास करताय ना, आम्ही अशा याच्या पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो. ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही? असंख्य उदाहरणं सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही, एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही. मग आम्हाला समजूत काढण्याची काय गरज भासते? उलट त्यांनी स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी, बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही, पण ते मुळात ते पण सावंतवाडीकरच आहेत, ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत. प्रत्येक जण जो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडीकरच आहे. मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय? यांचा अधिकार आहे तो करून दिली.
120 दिवस तुम्ही मागितला होता.
म्हणून मला पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या श्रद्धाताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले 5 क्रमांकाच्या कामावर हात घालायचा आहे हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्रपक्षाला मनापासून आभार मानतो. पण मला मुळात याच्यात राजकारण करायचं नाहीये. त्या थिएटर ठाकरे सेनेमध्ये ठीक आहे, ठाकरे सेनेने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो.
ठाकरे सर.
आणि त्यावेळी येणाऱ्या अडचणी, मी तेव्हा एक आमदार होतो, पण तरीही मला ज्या काय अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून, पण आज ती बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही. मला 5 वर्षाची संधी यापुढे अगर श्रद्धाताईंच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय, अजून खूप काही सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे.